मुंबई लोकसभेचा uddhav thackeray हे आढावा घेणार आहेत. uddhav thackeray सेना भवनात दाखल झालेले आहेत. ईशान्य मुंबईत ठाकरेंच्या सेनेकडून संजय दीना पाटलांना तिकीट देण्यात आलेलं आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी चेतन सावंत. चेतन, ईशान्य मुंबई लोकसभेचा uddhav thackeray आढावा घेणार आहेत, बैठक सुरू होतीये, काय नेमकं घडतंय?
अमित, आपण पाहिलं असेल लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सलग चार दिवस uddhav thackeray हे सेना भवन येथे येऊन बसत आहेत. सेना भवन येथे बैठका, विभागीय बैठका घेत आहेत. यातच आज ईशान्य मुंबई लोकसभा.
तर ईशान्य मुंबई लोकसभेचा uddhav thackeray हे आढावा घेणार आहेत. uddhav thackeray सेना भवनामध्ये आता दाखल झालेले आहेत. ईशान्य मुंबई ठाकरेंच्या सेनेकडून संजय दीना पाटील यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जशा जशा निवडणुका जवळ येतील तसा बैठकींचा सपाटा आपल्याला बघायला मिळतोय. ईशान्य मुंबई लोकसभेचा uddhav thackeray आता या बैठकीत आढावा घेणार आहेत. यासाठी uddhav thackeray आता सेना भवनात दाखल झालेले आहेत. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी चेतन यांच्याकडे. चेतन, ईशान्य मुंबई लोकसभेसाठी आता uddhav thackeray आढावा घेणार आहेत, काय नेमक्या बैठकीत होईल?
अमित, खरं तर आपण पाहिलं असेल.
तर काही तांत्रिक अडचणीमुळे संपर्क होऊ शकत नाहीये. आपण महत्त्वाची बातमी पाहतो. ईशान्य मुंबई लोकसभेचा uddhav thackeray आढावा घेणार आहेत. uddhav thackeray सध्या सेना भवनामध्ये आता दाखल झालेले आहेत.